धुलिवंदनानिमित्त निजाम राजवटीपासून सुरू झालेली हत्ती रिसाला मिरवणूक आजही अविरतपणे सुरू आहे. निजाम राजवटीत जालन्यासह परिसरात 20 दिवसांचा होलिकोत्सव साजरा केला जात असे. त्या काळात नाल्याचे पाणी, बैलगाडीचं वंगण, शेण, चिखल अंगावर टाकून धुळवड साजरी केली जात असे. त्यामुळे यातून वाद होऊन भांडणे होत होती. त्यामुळे हा विकृत खेळ थांबवण्यासाठी 15 ते 20 जणांनी एकत्र येत हत्ती रिसाला मिरवणूक काढली. 136 वर्षांपासून आजही ही परंपरा कायम आहे. वैशिष्ट्य म्हणजे पाण्याचा अपव्यय होऊ नये म्हणून कोरडा रंग आणि फुलांची उधळण करत होळी साजरी केली जाते.
बन्सल साहेब, DYSP Shri Kulkarni साहेब यांच्या समितीतर्फे खूप खूप स्वागत करतो आणि 136 वर्षाची ही परंपरा असलेली सर्व जालनावासियांना देतो आणि सर्वांना अशी विनंती करतो की कोणी कोणाला बळजबरी रंग टाकणे, नशा पाणी न करता हत्ती मिरवणुकीत सामील व्हा अशी समितीतर्फे विनंती.
मला सांगा की गेल्या किती 136 वर्षाची परंपरा या रिसाला मिरवणुकीची आणि तुम्ही कशा पद्धतीने या मिरवणुकीमध्ये सहभाग घेता, काय नाही कसं?
हे खरं तर एक अशी परंपरा आहे जे पूर्ण देशामध्ये फक्त जालन्यामध्ये हे हत्ती निघतो, हत्ती रिसाला याचा राजा असतो. ही परंपरा आमची चौथी पिढी आहे. आमचे पंजोबा, आजोबा, माझे वडील, मी, आता आमचे मुलं, म्हणजे पाचवी पिढी लगभग आमची याच्यामध्ये आता इन्व्हॉल्व आहे. आहे जे हत्ती रिसाला ज्या मार्गाने जातो त्या मार्गाने तिथं नाही का त्यांचा पुष्पवृष्टी, गुलाल वगैरे घालून त्यांचं स्वागत करण्यात येतं. नंतर तिथं त्या वळणात ती होली बंद होऊन जाते. नंतर लोक ते कुठेही कलर वगैरे काही टाकत नाही. ही परंपरा पूर्ण फिरून येत जेव्हा हत्ती रिसाला इथं येतो तर हे समाप्त होते. ही एक परंपरा आहे. म्हणजे होळीच्या दिवशी आम्ही काय करतात, वाईट गोष्टींचा दहन करतात आणि धुलिवंदनाच्या दिवशी चांगल्या गोष्टी आत्मसात करून त्याला आम्ही पुष्प, गुलाल वगैरे या रंगाने सुरुवात करून चांगल्या गोष्टीचं आम्ही इकडं निवारण करतात.
कोरडी होळी साजरी करतो.
कोरडी होळी, पाणीचा अपव्यय टाळतो आणि चांगल्या गोष्टीचा आत्मसात करतो. इकडे सर्व लोक येतात, लोकप्रतिनिधी असतात, प्रशासन असतात, पत्रकार, प्रेस, मीडिया, हे सर्व लोकांचा सहभाग असतो.
नाव काय?
माझं नाव दुर्गेश किशनलाल काटोटे आहे.
मला सांगा, रिसाला मिरवणुकीची 136 वर्षाची परंपरा आहे, आज तुम्ही सहभागी होत आहे.
हो, मला सर्वप्रथम या गोष्टीचा आनंद आहे की जालन्यामध्ये मी पहिल्यांदा लोकसभा निवडून आल्यानंतर पहिल्यांदा हा होळीचा सण येतोय आणि आज ज्या पद्धतीने जालन्यामध्ये गेल्या 136 वर्षाची परंपरा आहे, राजा प्रधान, हत्तीवरून मिरवणूक, भारत माता या सगळ्यांचा एक सांस्कृतिक कार्यक्रमाचा ठेवा जो जुन्या पिढीने जतन करून आजपर्यंत ठेवलाय, मला जालनेकरांना सर्वप्रथम धन्यवाद दिले पाहिजे की आपण एक चांगल्या कार्यक्रमाला जतन करून ठेवलं आणि नव्या जुन्या मंडळीला एकत्र करून हा दरवर्षी आपण सालाबादाप्रमाणे हत्तीवर मिरवणूक काढून एक मोठा सण साजरा करता. मी या सणाच्या निमित्ताने सर्व समाज बांधवाला होळी आणि रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मिरवणुकी आपण सहभागी या ठिकाणी झालेले आहे आणि पोलीस बंदोबस्त कशा पद्धतीने काय?
सर्वप्रथम मी सर्व जालनाकराला पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने होळीची खूप खूप शुभेच्छा देतो. जालनामध्ये 136 साल जुनी ही परंपरा आहे हत्ती रिसालाची आणि त्याची मिरवणूकची आता सुरुवात झालेली आहे. अतिशय सुंदर आणि एक सांस्कृतिक परंपरा आहे, ज्यामध्ये राजा, भारत माता यांची मिरवणूक असते आणि पूर्णपणे शहरामध्ये त्या अनुषंगाने उत्साह आहे आणि पूर्णपणे शांतता आहे. आज मुस्लिम बांधवाचा पण रमजानचा सण सुरू आहे आणि आज जुम्मा पण आहे, पण दोघे समाजात हसी खेळीच्या वातावरणामध्ये आपापला सण साजरा करत आहे. पोलिसांचे fix point, patrolling, SRPF, RCP सर्व लागलेली आहे आणि पूर्णपणे शहरामध्ये शांतता आहे.
अरे क्या हुआ राकेश जी, क्या सोच रहे हैं? सब ठीक तो है ना? अरे हाँ भाई, सब ठीक है। मैं सोच रहा हूँ कहीं पर प्रॉपर्टी में इन्वेस्ट कर दूं, जिससे आगे जाकर मुझे अच्छा प्रॉफिट मिले, लेकिन समझ नहीं आ रहा कहाँ करना चाहिए। अरे भाई साहब, आपको परेशान होने की जरूरत नहीं है। आप सीधा MG group के MG properties से कांटेक्ट कीजिए। ये आपको अच्छी जगह प्रॉपर्टी दिलवा देंगे, जिससे आप आगे जाकर बहुत ही अच्छा प्रॉफिट कमा लेंगे। उनकी काफी सारी ब्रांचेस भी हैं, जैसे पुणे, इंदौर, दिल्ली, कोल्हापुर, मुंबई आदि। आपके पास इनका नंबर और एड्रेस है क्या? हाँ हाँ, क्यों नहीं, आप आज ही 9011220011 पर कॉल करें या स्क्रीन पे दिए गए एड्रेस पर विजिट करें।